मुंबई, पुणे, नागपूर आणि नाशिकसह राज्यातील अनेक शहरांमध्ये ॲप आधारित टॅक्सी रिक्षा चालकांचा आंदोलनाचा सूर अजूनही कायम आहे. पंधरा जुलैपासून सुरू असलेले काम बंद आंदोलन उपासमार होऊ लागल्याने शनिवारी तात्पुरतेने स्थगिती करण्यात आली. प्रादेशिक परिवहन विभागाने म्हणजेच आरटीओने चालकांच्या मागण्यांवर मंगळवारी निर्णय घेण्याचं आश्वासन दिलंय. या बैठकीत समाधानकारक निर्णय न झाल्यास बुधवारपासून मुंबई, पुणे आणि नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात चक्काजाम आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. ॲप आधारित टॅक्सी रिक्षा चालकांना प्रति किलोमीटर फक्त आठ ते बारा रुपयेच मिळतात. त्यामुळे त्यांच्या पोटाची खळगी भरणे कठीण झाले. त्यामुळे आरटीओने जाहीर केलेल्या दरानुसार प्रति किलोमीटर बत्तीस रुपये भाडे आकारावे ही मुख्य मागणी करण्यात आली आहे. शनिवारी काम सुरू करताच चालकांनी ओनली मीटर संकेतस्थळाचा वापर करून नव्या दराने प्रवाशांकडून भाडे आकारण्यास सुरुवात केली. मात्र ओला उबर ॲपमधील दर आणि ओनली मीटर दर यामधील फरकामुळे अनेक प्रवाशांमध्ये संभ्रम आणि काही ठिकाणी वाद झाले. तरी काही प्रवाशांनी ओनली मीटर दरांना सकारात्मक प्रतिसाद दिलाय. दुसरीकडे जर सरकार आणि आरटीओने सकारात्मक भूमिका घेतली नाही तर बुधवारपासून मोठ्या प्रमाणावर टॅक्सी सेवा बंद राहण्याची शक्यता आहे, जे शहरातील लाखो प्रवाशांसाठी गंभीर अडचणी निर्माण करू शकतात. The police news bureau, Mumbai.